तर मुंबई आणि पुण्यातील विसर्जन मिरवणुका आपण पाहतोय. सध्या मी पुण्यात जाते, माझे सहकारी रोहन हे आमच्यासोबत जोडले गेले आहे. रोहन, कशा प्रकारे चालल्या या मिरवणुका, कधीपर्यंत मुख्य मिरवणुकीला सुरुवात?
अगदी काही मिनिटांमध्ये या सगळ्या मुख्य मिरवणुकींना जी आहे ती सुरुवात होणार आहे. कसबा गणपती मानाचा पहिला गणपती आहे. मानाचा पहिला गणपती आता मंडईमध्ये दाखल झालेला आहे. पालकमंत्री असतील, महापालिकेचं प्रशासन असेल, आयुक्त असेल, सगळेच प्रशासकीय अधिकारी असतील, हे सगळे जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याला पुष्पहार जो आहे तो अर्पण केला जाईल आणि या सगळ्या मिरवणुकीला सुरुवात होईल. बेलबाग चौकातून मुख्य विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. कसबा गणपती 9:30 9:45 पर्यंत जाणं बेलबाग चौकामध्ये अपेक्षित आहे. त्यांना दिलेल्या वेळेमध्ये मिरवणूक संपवणं अपेक्षित आहे. अपेक्षित वेळेप्रमाणे कसबा गणपती जे आहे ते सध्या टिळक पुतळ्याजवळ जमलेलं आहे. सगळे मंडळाचं पथक जे आहे ते लावायला सुरुवात होते. अगदी काही मिनिटांमध्ये ते बेलबाग चौकामध्ये पोहोचेल आणि तिथून मुख्य विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. मानाचा पहिला कसबा गणपती, मानाचा दुसरा तांबडी जोगेश्वरी, त्याच्या पाठोपाठ मानाचा तिसरा गुरुजी तालीम, पाठीमागे मानाचा चौथा तुळशीबाग आणि मग केसरीवाडा, अशा पद्धतीने क्रम जे आहेत ते पाचही गणपतींचे आहेत. ते पाचही त्यांची पथकं घेऊन आहेत ते अगदी काही वेळामध्ये बेलबाग चौकामध्ये पोहोचतील आणि तिथून मुख्य विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. ढोल ताशांचा गजर असेल, विविध पथकं असतील, या पथकांच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप जो आहे तो या सगळ्या भाविकांकडून दिला जाईल, मंडळांच्या कार्यकर्त्यांकडून दिला जाईल आणि त्यासाठी लाखोंची गर्दी पुण्यातील लक्ष्मी रस्त्यावरती अलका टॉकीजच्या चौकामध्ये जे आहे ते पाहायला मिळणार आहे. अगदी रात्रभर हा संपूर्ण माहोल पुण्यामध्ये पाहायला मिळणार आहे. प्रत्येकाला उत्सुकता आहे की लाडका दगडूशेठ कधी येणार, लाडका दगडूशेठ बेलबाग चौकामध्ये कधी येणार, लक्ष्मी रस्त्यावरून रथामध्ये बसून दगडूशेठ जो आहे तो कधी निघणार आहे, ही सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे.
जी अगदी रोहन, आणि ही उत्सुकता सगळ्यांना लागून आहे.
साधारणतः 4:30 4:45 वाजेपर्यंत.
आपणही यावर लक्ष ठेवूनच आहोत. पुन्हा तुमच्याकडे येणार आहे. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता.